नमस्कार प्रेक्षक हो, आज आपल्या समोर एक प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी कथा घेऊन आलो आहोत. ही कथा आहे प्रिया शिवकुमार कदम यांची, ज्या पुणे येथून आहेत. जीवनात सुख समृद्धी असतानाही त्यांच्यावर एकामागून एक संकटांचे डोंगर कोसळले. त्यांच्या वडिलांचा ट्रान्सपोर्ट व्यवसाय मोठ्या जोमात चालू होता, पण अचानक मोठ्या कर्जाच्या ओझ्याखाली दडपला गेला. 25 ते 30 लाखांचे कर्ज झाल्यामुळे परिस्थिती एवढी बिकट झाली की त्यांच्या वडिलांनी आत्महत्येचा विचार केला. घरात निराशा आणि दुःखाची छाया होती. पण अचानक संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानगंगाचे एक पुस्तक त्यांच्या हाती पडले आणि त्या पुस्तकाने त्यांच्या पूर्ण जीवनाला नवा प्रकाश दिला. पूर्वी त्या पारंपरिक भक्तीत मग्न होत्या. महालक्ष्मी व्रत, उपवास, तिरुपती बालाजीची पायी वारी, वारकरी संप्रदाय सेवा या सर्व धार्मिक क्रिया त्या प्रथेनुसार करत होत्या. पण त्या भक्तीत असूनही जीवनात समाधान नव्हते. ज्ञानगंगा वाचल्यानंतर आणि संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकल्यानंतर त्यांना कळाले की पूर्ण परमात्मा फक्त कबीर परमेश्वर आहेत आणि तेच आपले कल्याण करू शकतात. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये असे काही बदल घडले जे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. कर्जमुक्ती, बिझनेस सुधारला, भावाचे शिक्षण शक्य झाले, आजारातून चमत्कारिक सुटका, बाळाचा पुनर्जन्म, अपघातातून बचाव आणि हे सर्व फक्त संत रामपालजी महाराजांच्या कृपेनेच घडले. तर चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
प्रिया शिवकुमार कदम.
आपण कुठून आलात?
चिखली, पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा 2017मध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांच्या शरणात येण्याच्या अगोदर आम्ही सर्व पारंपरिक पद्धतीने भक्ती करत होतो. त्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करणे, उपवास करणे, अजून बालाजी तिरुपतीला पायी जाणे, महालक्ष्मीचे व्रत करून 21 व्रत करायचे आणि पोरींना जेवायला घालायचं, परत त्यांचे पाय धुवायचं, त्यांना पाटावरती बसवायचं, असे पारंपरिक पद्धतीने करत असायचो. वारकरी संप्रदायांना पंक्ती घालायचो.
ज्याप्रमाणे आपण सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जी भक्तिविधी आहे ती आपण करत होतात, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये वारकरी समुदायाला एक मोठं स्थान आहे आणि त्या वारकरी समुदायाची सुद्धा आपण सेवा करत होतात. तर असं असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गाकडे कशा वळालात?
संत रामपालजी महाराजांच्या मार्गामध्ये येण्याचा एक खूप मोठा वाटा आहे. त्यामध्ये माझे पप्पा बिझनेसमॅन होते. त्यांचं ट्रान्सपोर्टिंग आणि परत आमच्याकडे गाड्या 8 होता भक्तीत येण्याच्या पहिले. एवढं सगळं करून असतानाही आमच्यामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. एवढं असून पप्पांना 25 ते 30 लाख रुपये देणं झालं होतं. मग त्यामध्ये पप्पांनी आत्महत्येला प्रवृत्त झाली होती. सगळी लोक आम्हाला पैसे मागायला यायची. पप्पा एकदम डिप्रेशनमध्ये गेले होते. आम्हाला काही सुचत नव्हतं. त्यामध्ये माझ्या पप्पाचा एक मित्र होता, त्यांनी आम्हाला ज्ञानगंगा पुस्तक दिलं आणि गुरुजींच्या सत्संगाला यायला सांगितलं. ज्ञानगंगा पुस्तक वाचल्याच्या नंतर आम्हाला त्यामध्ये सृष्टीरचना याचा उल्लेख होता. सृष्टीरचनेमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे 3 देव आहेत. यांची उत्पत्ती कशी झाली, दुर्गादेवी यांची माता आणि कालनिरंजन हा त्यांचा पिता आहे, हे आता पुस्तकातनं आम्हाला कळालं. आणि कबीर परमेश्वर हेच पूर्ण परमात्मा आहेत हे आम्हाला ज्ञानगंगा पुस्तकातनं कळालं. त्यावरून आम्हाला ज्ञान समजलं आणि आम्ही संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपल्या वडिलांवर बरंचसं कर्ज होतं आणि ते हताश झाले होते, डिप्रेशनमध्ये गेले होते आणि त्यातच आपल्याला संत रामपालजी महाराजांचं लिखित ज्ञानगंगा हे पुस्तक मिळालं आणि त्यातलं ज्ञान आपल्याला व आपल्या कुटुंबाला समजलं आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख होते, जे काही कष्ट होते, त्यात काही चेंजेस आढळले का?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्याच्या नंतर आम्हाला खूप मोठे लाभ झालेले आहेत. त्यामध्ये आमची जी आर्थिक परिस्थिती होती ती सुधारत गेली आणि जे पप्पाचा बिझनेस एकदम स्तब्ध झाला होता ना, ते चांगल्या सुरळीत पद्धतीने चालायला लागला. आता परमात्माच्या दयाने फक्त 2च गाड्या आहेत, पण आम्ही खूप सुखी आहेत. आणि गुरुजींच्या दयाने, संत रामपालजी महाराजांच्या दयाने आज ट्रान्सपोर्ट आमचं खूप चांगल्या पद्धतीने चालत आहे. आणि माझा भाऊ 12वीला होता त्यावेळेस त्याचं म्हणजे CBSE पॅटर्नमध्ये शिक्षण झालेलं आहे. तर त्याचं 12वीसाठी ॲडमिशन घ्यायचं होतं आम्हाला कॉलेज दुसऱ्या कॉलेजला, तर त्याला तिथे ॲडमिशन भेटत नव्हती कारण सीट फुल होते. तर गुरुजी तिथे प्रकट होऊन परमात्माने त्याला त्या कॉलेजमध्ये जिथं हवं होतं तिथे ॲडमिशन उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्यानंतर माझ्या भावाचा करोनाच्या टाईममध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. तर डॉक्टरांनी 2-3 दिवसामध्ये तब्येतीमध्ये खूप बिघाड होत गेला. तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता तुमचा पेशंट गेलेला आहे, आम्ही यावरती काहीही इलाज करणार नाही आहेत, तर तुम्ही त्यांना घरी घेऊन जाऊ शकता. पण आईवडिलांचा संत रामपालजी महाराज यांच्यावरती एवढा विश्वास होता की त्यांनी म्हटले आम्ही आमच्या पेशंटला इथून हलवणार नाही आहेत, जरी गेला तरी इथे आम्ही पुढचं बघू. तर त्यांनी गुरुजींना म्हणजे संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली आणि संत रामपालजी महाराजांचा आदेश आला की कबीर परमात्मा दया करेंगे, आपको जो भी नाम मिला है आप उनका सुमरन करो, भक्ति करो, परमात्मा दया करेंगे.
तेव्हापासून माझ्या आईवडिलांनी सतनाम जे भेटलं होतं आम्हाला, संत रामपालजी महाराज देतात, त्यांचा नामजाप सुरू केला. तर माझ्या भावाचा श्वास जे बंद पडलेला होता ना, तर त्यामध्ये सुधार होत गेली. हा त्याला एक गुरुजींनी संत रामपालजी महाराजांनी जीवनदान दिलेलं आहे. ते खूप मोठं चमत्कार आहे आमच्यासाठी, कारण त्या स्टेजमधनं आम्ही गेलेलो आहे, तर आम्हाला माहिती आहे ते कंडिशन काय होतं तिथं पुढे. तर संत रामपालजी महाराजांच्या दयामुळेच आज तो जिवंत आहे.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही अनुभव आलेत का?
संत रामपालजी महाराज यांच्या भक्ती मार्गामध्ये अजून लाभ झालेले आहेत. त्यामध्ये माझे पप्पा आणि एक त्यांच्यासोबत भगत होता, ते दोघं बिहार पटना या रोडवरती एका हॉटेलवर थांबले होते जेवायला. जेवण झाल्यानंतर त्यांच्या गाडीमधलं डिझेल संपलं होतं. तर त्या हॉटेलमध्ये थांबल्याच्या नंतर त्यांचे पैसे चोरी गेले होते गाडीतले, ते त्यांना माहिती नव्हतं. त्यांनी 50 किलोमीटरवरती पुढे गेले. त्यानंतर त्यांनी जेव्हा डिझेलसाठी पैसे काढायला गेली तर त्या गाडीमध्ये पैसे नव्हती. मग त्यांनी त्यावेळी संत रामपालजी महाराजांना दंडवत प्रणाम घातला आणि परमात्मा, आता आम्हाला पुढे जायला मार्ग नाही आहे, आमच्याजवळ पैसे नाही आहेत, आम्ही कसं करायचं आता? तर विचार करण्याची गोष्ट आहे, गाडीचा नंबर त्या चोरांनी कसं लक्षात ठेवला असेल आणि 50 किलोमीटर अंतरावर आल्याच्यानंतर त्या चोरांनी जवळपास तास दीड तास तर लागला असेल त्यांना, त्यांनी पैसे 56,000 रुपये भाडं गेलेलं वापस परत आणून दिलं. हे साधी गोष्ट नाही आहे, कारण हे पूर्ण परमात्माच करू शकतात. यानंतर माझी परमात्माच्या दयेने रमेनी झालेली आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की परमात्माच्या दयाने म्हणजे संत रामपालजी महाराजांच्या दयेने आपली रमेणी झाली आहे. रमेणी म्हणजे नेमकं काय?
रमेनी म्हणजे संत रामपालजी महाराजांचं असुर निकंदन रमेनी हा 17 मिनिटाचं असतं, त्याला विवाह म्हणतात आणि ते 17 मिनिटामध्ये पूर्ण होतं.
या विवाहासाठी आपल्याला व आपल्या कुटुंबाला किती पैसे मोजावे लागलेत?
विवाहासाठी एक रुपयाही द्यावा लागला नाही, कारण यामध्ये संत रामपालजी महाराजांचे शिष्य हुंडा घेतही नाहीत आणि देतही नाहीत. पोरींचं लग्न करायचं म्हणजे ते खूप मोठं, त्यांच्यासाठी खूप अवघड असतं, कारण जे श्रीमंत लोक असतात ते चांगल्या पद्धतीने लग्न पार पाडू शकतात, पण जे गरिबांसाठी ते खूप अवघड असतं ना. तर संत रामपालजी महाराज एक चांगला स्वच्छ समाज निर्माण करत आहेत आणि हुंडारूपी राक्षस हा मुळातून नष्ट करत आहेत. एक समाज सुधारण्याचं जे सरकारही करू शकत नाही, आज ते संत रामपालजी महाराज करत आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आजच्या घडीला एक समाज सुधारायचं काम करत आहेत आणि समाजामध्ये जी कुप्रथा चालू आहे, जी काही वाईट प्रथा चालू आहे, ज्याच्यामध्ये हुंडा घेणं देणं या गोष्टींना संत रामपालजी महाराज आपल्या अनुयायांना सांगतात की या गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये करायच्या नाही आणि त्याप्रमाणे अनुयायीसुद्धा या मार्गावर चालत आहेत आणि ह्या गोष्टीला आज आळा बसलेला आहे. सरकार अनेक वर्ष या गोष्टीतून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु संत रामपालजी महाराजांच्या केवळ सद्भक्तीमुळे, साधनेमुळे आज समाज या कुरीतीपासून लांब चाललेला आहे. तर हे खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे ही आणि आजच्या घडीला आपल्या अनुभवातून हे दर्शकांना बघायला मिळालं की संत रामपालजी महाराजांचे अनुयायी हे एक रुपये पण हुंडा न घेता देता विवाह सोहळा पार पाडतात. तर मला असं म्हणायचं आहे की जेव्हा आपला विवाह झाला त्यानंतर आपण जेव्हा सासरी गेलात तर त्या लोकांनी आपल्याकडे काही पैशांची, कपड्यांची, दागदागिन्यांची मागणी केली का?
संत रामपालजी महाराजांची शिष्यांना अशी शिकवण आहे की त्यांनी जे जे कोणी त्यांचे शिष्य आहेत म्हणजे भगत आहेत ते असं प्रश्न पण करू शकत नाहीत त्यांना की आम्हाला तुम्ही हे द्या ते द्या. त्यांना काही अपेक्षा नसते. म्हणजे त्यांनी पोरींना एवढं सुखी ठेवतात, कारण आजकाल जगामध्ये पाहण्यात आलेलं आहे घटस्फोट मूळ कारण बनलेलं आहे आजकालच्या युगामध्ये. त्याचं कारण हे आहे की मुलींना छेडछाड करणं, मानसिक त्रास देणं या गोष्टी घडत आहेत. तर संत रामपालजी महाराजांचे जे शिष्य असतात मुलींना सासरी घेऊन गेल्यानंतर अशा काही गोष्टी घडत नाहीत. त्यांना खूप सुखाने आणि चांगल्या पद्धतीने वागून घेतात. त्यामुळे एक मुलींच्या आईवडिलांना पण चांगलं असतं की त्यांनी सुखी आणि चांगलं घर, त्यांना पण असं वाटतं की आम्ही सुखी आहोत, आज मुलगी संत रामपालजी महाराजांच्या शिष्यांच्या घरामध्ये आहे.
आज जसं तुम्ही सांगितलं आहेत की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपले आईवडील हे निश्चिंत झाले आहेत आणि त्यांना या गोष्टीची पूर्णपणे खात्री पटली आहे की आपली मुली दिल्या घरी सुखी आहेत. हा मोठा चेंज आज समाजामध्ये बघायला मिळत आहेत. तर ह्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या साधनेनंतर आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काही अनुभव किंवा काही चमत्कार बघावयास मिळाले का?
माझ्या लग्नानंतर म्हणजे माझ्या रमेनीनंतर 5 महिन्याची प्रेग्नन्सी होती, त्यावेळेस बाळाच्या किडनीमध्ये पाणी दाखल होतं. गुरुजींना प्रार्थना लावली, संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली आणि सांगितलं की असं रिपोर्ट आलेला आहे. तर परमात्मा म्हटले दया करेंगे मालिक, भक्ती करो. तर 7व्या महिन्यामध्ये जेव्हा आम्ही सोनोग्राफी केली म्हणजे रिपोर्ट चेक केला तर त्यामध्ये एकदम नॉर्मल होतं. आणि त्यानंतर दुसरा लाभ त्या बाळासाठीच आहे की ज्यावेळेस माझं डिलेवरी झाली त्यावेळेला बाळ एकदम हालचाल करत नव्हता, तर त्यावेळेस त्याचा ऑक्सिजन पूर्णपणे बंद पडला होता. ऑक्सिजन बंद पडल्याच्या नंतर आईवडील, कारण माझं सिझेरियन डिलिव्हरी होतं, दोघं आईवडील सगळे घाबरून गेले, आता काय करायचं. त्यावेळेस त्यांना असं सुचलं की आपण संत रामपालजी महाराज यांना आवाज दिला पाहिजे. त्यांनी त्या त्या क्षणी त्यांना त्यांना जे नामजाप दिला होता त्या नामजापाचा मंत्रजाप सुरू केला त्यांनी आणि थोड्याच काही क्षणामध्येच त्या बाळाला हालचाल सुरू झाली आणि त्याला दुसरं हॉस्पिटलमध्ये जे शिफ्ट करायचं होतं ते गुरुजीच्या दयाने तिथेच थांबलं आणि तो आज बाळ खूप सुखरूप आहे.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर आपल्या या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे आपल्या मैत्रिणी आहेत, जे मित्रपरिवार आहेत, जे कुटुंब सदस्य आहेत, त्याचप्रमाणे जो श्रद्धाळू वर्ग आज सत्संगाच्या माध्यमातून आपल्याला या TV चॅनलवर बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी सर्वांना प्रार्थना करते की जे माझ्या मित्रमैत्रिणी आहेत त्यांना ज्यांना 3-4 पोरी असतात त्यांच्या आईवडिलांवरती किती दडपण असतं, त्यांना किती टेन्शन असतं, पोरींचं लग्न करायचं म्हणजे किती खर्च द्यावा लागतं, पैसे मोजायला लागतात. तर तुम्ही सगळ्यांनी संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतला तर तुम्हाला टेन्शनमुक्त व्हाल आणि एक सुखी समृद्ध चांगलं जीवन जगाल. आणि तुमचे जे काही कुणाला आजार असेल, कुणाला आर्थिक स्थिती ठीक नसेल, त्यांनी संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करा.
जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजामध्ये बरेचसे दुःखी लोक आहेत, समुदाय दुःखी आहेत आणि आपल्या दुःखांचं निरासरण करण्यासाठी या त्या साधू संताकडे जात आहेत आणि त्यासाठी बरेचशा प्रमाणात पैसे खर्च करतात, परंतु खरा मार्ग त्यांना आतापर्यंतही मिळालेला नाही. तर अशा भटक्या लोकांना जर आज तुमच्या इंटरव्ह्यूमधून काही ज्ञान मिळालं असेल आणि त्यांनी संत रामपालजी महाराजांचं प्रवचन ऐकून त्यातनं त्यांना वाटत असेल की आपण सुद्धा एकदा संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घ्यायला हवा, तर असे साधक संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह कसा घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेणे एक अगदी सोपं आहे. संत रामपालजी महाराजांच्या विविध चॅनलवरती सत्संग चालू असतात. त्या सत्संगमध्ये एक खाली पट्टी चालत असते, त्या पट्टीवरती जे आश्रमची कॉन्टॅक्ट नंबर असतात ती फ्लॅश होत असतात आणि त्यात विविध जिल्ह्यामध्ये, भारतामध्ये विविध जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजांचे नामदान केंद्र सुरू झाले आहेत. त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण जवळच्या नामदान सेंटरवरती जाऊन संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेऊ शकता.
ताई, या अनुग्रहासाठी किंवा संत रामपालजी महाराजांच्या मिशनमध्ये जुडण्यासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजी महाराज यांच्या अनुग्रह घेण्यासाठी एकही रुपया मोजायला लागत नाही. आश्रममध्ये सगळं मोफत भेटत असतं. नामदीक्षा घेतल्यानंतर साधकाला रक्षासूत्र, परत जलामृत आणि गुरुजींचा फोटो हा एकदम फ्रीमध्ये मिळत असतो.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.